भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाच्या सरचिटणीस आणि स्मितसेवा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा तसेच हडपसर परिसरातील भाजपाच्या धडाडीच्या कार्यकर्ता स्मिताताई तुषार गायकवाड यांनी आयोजित केलेल्या गरबा दांडिया महोत्सवाला शेकडो युवती आणि कलाकारांनी उपस्थिती लावली. नवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या या बहारदार कार्यक्रमाची खासियत म्हणजे तो अतिशय उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. स्मिताताई गायकवाड यांनी दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेल्या या कार्यक्रमात अतिशय आकर्षक बक्षिसे देण्यात आली आणि लकी ड्रॉद्वारे 3 पैठण्याही महिलांना भेट म्हणून देण्यात आल्या. त्याचप्रमाणे उत्कृष्ट पेहराव, उत्कृष्ट डान्सर आणि उत्कृष्ट डान्सिंग ग्रुप ही यावेळी गौरविण्यात आले. हडपसर परिसरात स्मिताताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पार पडणाऱ्या या नवरात्री उत्सवात दूरवरून अनेक महिला सहभागी होतात. त्यामध्ये गरबा आणि दांडियाचं आकर्षण तर अनेकांना असते आणि सहभाग दरवर्षी वाढतच असतो. स्मिताताई गायकवाड यांनी सर्व नेत्यांचे, उपस्थितांचे, आयोजनामध्ये सहभागी झालेल्या त्याचप्रमाणे प्रसिद्धी देणाऱ्या पत्रकारांचे मनापासून आभार मानले आहेत. या दिमाखदार कार्यक्रमास आमदार योगेश टिळेकर यांच्या मातोश्री नगरसेविका रंजना नानी टिळेकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव वर्षाताई डहाळे, महिला मोर्चा अध्यक्षा मनीषाताई लडकत, पुणे शहर उपाध्यक्ष संदीप दळवी, RPI Pune शहर अध्यक्ष संजय सोनवणे, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, माजी नगरसेविका उज्ज्वलाताई जंगले, गणेश घुजे, विजय मोरे, गोविंद कांगणे, नीना टेमगिरे, नलिनी मोरे, सोनल कोंद्रे, अश्विनी ढमाले, प्राजक्ता देसाई, रेखा आबनावे, भावना कांबळे आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. तसेच स्मित सेवा फाउंडेशन पदाधिकारी, सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी आणि स्मित सेवा फाउंडेशन यांच्या माध्यमाने आज हडपसर काळेपडळ परिसरामध्ये भव्य असा मोफत गरब्याचा आपण कार्यक्रम घेतला आहे. याच्यामध्ये खूप छान मला प्रतिसाद मिळाला की जेणेकरून खरंच या महिलांचा प्रतिसाद पाहता एवढा पाऊस असूनही इतक्या छान संख्येने महिला आल्या आणि मला असं एक दोन ठिकाणी ऐकलं की सगळीकडचे कार्यक्रम बंद झाले, फेल झाले, पण इथं माझा इथला कार्यक्रम म्हणजे चांगला सक्सेस झाला. त्याच्यामुळे खरंच या ज्या सगळ्या ज्या महिला आल्या त्यांचं मी मनापासून आभार मानते. आणि आज या कार्यक्रमाला आमच्या मार्गदर्शिका रंजना नानी टिळेकर ह्या उपस्थित राहिल्याशिवाय आपल्या भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या सचिव वर्षाताई डहाळे तसेच इतर भारतीय जनता पार्टीचे अनेक मान्यवर इथं उपस्थित राहिले, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांचा मनापासून आभार मानते. पुढच्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या काळामध्ये मला भारतीय जनता पार्टीने अगर संधी दिली तर मी नक्कीच या संधीचं सोनं करणार आहे आणि त्या संधीचं सोनं करणार आहे. शिवाय मी आता ह्यासाठी इथे आज कार्यक्रम घेतला की जेणेकरून इथं मला लोकांचा आशीर्वाद हवा आहे. मी राजकारणात जे आलेले आहे ते राजकारणापेक्षा मला समाजकारण करायचं आवड आहे. समाजकारण करता राजकारण कसं करायचं हे मी खरंच समाजकारण करता करता ते मी दाखवू इच्छिते की कारण कसं आहे की काही लोक फक्त आयत्या वेळेस इलेक्शन पुरतं येतात आणि नंतर त्यांचा डामडोल करतात आणि इलेक्शन जिंकतात, पण तसं नाही. मी सातत्य ठेवून अनेक गेल्या 12 वर्षापासून इथे कार्यरत आहे. दर महिन्याला काहीतरी लोकांचे लोकोपयोगी कार्यक्रम घेऊन मी काम करत आहे. त्याच्यामुळे नक्कीच मला भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि त्या सगळ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद. महिला आपल्या घरात असतात, कंटिन्युअस घरातलं काम किंवा ऑफिस वगैरे, त्याच्यामुळे त्यांना वेळ नसतो आणि त्या ह्याच्याने एक आपल्या नवरात्र निमित्त आपण गरबा दांडी अगर आपण घेतला त्यांना थोडंसं एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतो की जेणेकरून त्यांना एक एन्जॉय करण्याचं साधन मिळतं. आणि आपण बाहेर पाहतो आहोत की प्रत्येक ठिकाणी 500-1000 रुपये नाही का फीस घेऊन किंवा काय असं आपलं चालू आहे गरबाचे शोज, पण आपण तसं न करता मोफत घेतो आहे की जेणेकरून सामान्य तळागाळातली जे महिला आहे त्या सगळ्या ज्या पण आसपासच्या परिसरातल्या महिला त्यांना याचा लाभ घेता यावा, म्हणून मी हे माझं मेन कारण आहे की प्रत्येक घर टू घर संपर्क असून त्यांच्या सुखदुःखात मी समाविष्ट असते. त्याच्यामुळे नक्कीच मला साथ देणार. एवढा पाऊस असून आले एवढ्या महिला, मी तर म्हणते खूप सारं काम करायचं आहे. मी महिलांच्या क्षेत्रातच काम करत आहे. महिलांच्या सुरक्षेचा मोठा गंभीर प्रश्न आहे, तर त्या प्रश्नावर मला काम करून त्यांना त्याच्यातून म्हणजे काम करायचं आहे, त्याच्यातून त्यांची कशी सुटका होईल ते पाहायचं आहे. जे तरुण तरुणी आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांना स्वावलंबी बनवायचं आहे. शिवाय त्यांच्या धर्तीवर इथं एखादं चांगलं हॉस्पिटल उभं राहायचं आहे की जेणेकरून इथं खरंच सामान्य लोकांना या सगळ्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे. आणि त्या पद्धतीने मी अगर मला खरंच चांगली संधी मिळाली तर मी हे नक्की करून दाखवणार. परिसरामध्ये आतापर्यंत 20 बचत गट केलेले आहेत आणि मला असे अनेक शेकडो बचत गट करून मला महिलांना स्वयंरोजगार म्हणजे घर बसल्या उद्योग द्यायचा आहे की.
स्मिताताईंचं खूप चांगलं काम आहे, कारण ते प्रत्येक कार्यक्रम ते चांगल्याच पद्धतीने त्यांची करत असतात. त्यांच्या पाठीमागे सर्व महिला पण उभ्या असतात आणि चांगला प्रतिसाद त्यांना मिळालेला असतो. आणि त्यांचं काम खरंच महिलांसाठी खूप आहे. त्यांनी पाठीमागे पण 10वी 12वीच्या मुलांचा सत्कार केला. प्रत्येक वेळेस काहीतरी आरोग्य शिबिर हे ते सारखं त्यांचं काम चालूच असतं. त्यांचं काम चांगलंच आहे आणि तुम्ही त्यांना चांगला प्रतिसाद देता. त्यांच्या मागे सर्वांनी उभं राहावं असं मी तुम्हाला विनंती करते. आणि
ताईंनी दांडियाचा खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला, त्यामध्ये हडपसर परिसरातील विविध भागातील माता भगिनींनी खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम पावसाचे दिवस असतानाही खूप उत्कृष्ट पार पाडण्याचं काम आपल्या स्मिताताईंनी केलेलं आहे. येणाऱ्या काळात पुणे महानगरपालिका इलेक्शन येत आहेत, तो तर उद्देश प्रत्येकजण ठेवून काही ना काही कार्यक्रम ठेवत असतो, परंतु ताईंची गेली 10 वर्ष झालं वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यक्रम चालू आहेत आणि अगदी तळागाळातील प्रत्येक माणसासोबत त्यांचा संपर्क चांगला आहे. ते येणाऱ्या पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांना निश्चितच जनतेकडून खूप भरघोस असा प्रतिसाद मिळेल असा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, माता भगिनींना विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाच्या पुणे शहर सरचिटणीस, स्मित सेवा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ स्मिताताई तुषारजी गायकवाड यांनी आज खूप चांगल्या प्रकारचं मोफत दांडियाचं आयोजन केलं होतं आणि आज सगळीकडे पावसाचं वातावरण असताना सुद्धा खूप मोठ्या संख्येने आज तिथं शेकडो माता भगिनी बंधू यांनी आज या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि आजचा कार्यक्रम ताईंचं आयोजन 100% यशस्वी झाला असं मी सांगतो. ते येणाऱ्या काळामध्ये ताईंचं 10 वर्ष अधिक काळ सामाजिक कार्य आहे त्यांचं, तर मी सर्व हडपसरमधील माता बंधू भगिनी यांना विनंती करेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताईंना नगरसेविका म्हणून तुम्ही सपोर्ट करावा आणि.